जय शिवराय मित्रांनो, आपण या आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना उपयोगी पडेल अशा विविध योजना असतील, शासकीय GR असतील किंवा अन्य गोष्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती देत असतो. यावर्षी बऱ्याच जणांकडून प्रश्न विचारण्यात आलेले होते की यावर्षी जे खरीप पीक आहेत किंवा रब्बी पीक आहेत त्यांच्यासाठी हमीभाव किती ठरलेला आहे व हमीभावावर सरकारचे धोरण काय आहे, याच हमीभावाविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नेमका हमीभाव नेमका किती आहे, तो पिकांना किती ठरलेला आहे, हे या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहूया. सर्वप्रथम मी विनोद आपल्या @agriteck vinod या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करतो. जर आपण चॅनलवरती नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वप्रथम सर्व पिकांसाठी हमीभाव हा ठरलेला असतो, शासनाकडून दरवर्षी ठरवला जात असतो. कारण बऱ्याच आपलं शेतातील पीक आल्यानंतर मालाचे भाव कमी जास्त होत असतात. याच पार्श्वभूमीवर जे नाफेड असेल किंवा इतर गोष्टी असतील त्यामार्फत शासनातर्फे हमीभावाने शेतमालाची विक्री खरेदी केली जात असते. याच पार्श्वभूमीवर आपल्याला विविध मालाची आपण हमीभावाने खरेदी करू विक्री करू शकतो. त्यामुळे ती हमीभावाने खरेदी विक्री करण्यासाठी नोंदणी कशी करायची किंवा त्याला भाव किती आहे हे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्यामुळे शासनाने जो हमीभाव आहे किती दिला आहे हे पण पाहणे अत्यंत गरजेचं आहे. या हमीभावानं आपल्या मालाची विक्री करण्यासाठी नोंदणी पण करणं गरजेचं असतं, ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वप्रथम पाहूयात. भात पिकासाठी यावर्षीचा हमीभाव असणार आहे 2369 रुपये. तो गेल्या वर्षीच्या तुलनेत 69 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर ज्वारीसाठी हायब्रिड 3699 रुपयांचा ह्या वर्षीचा हमीभाव आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत 328 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर बाजरीसाठी यावर्षीचा हमीभाव हा 2775 रुपये आहे. त्यामध्ये 150 रुपयांची वाढ गेल्या वर्षीच्या तुलनेत करण्यात आलेली आहे. नाचणीसाठी 4886 रुपये या वर्षीचा हमीभाव आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी 596 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर मकासाठी यावर्षी हमीभाव हा 2400 रुपये आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी 175 रुपयांची वाढ मकामध्ये करण्यात आलेली आहे. त्यानंतर दुसरी पिके म्हणजे कडधान्य. सर्वप्रथम तूर या पिकासाठी यावर्षीचा हमीभाव हा 8000 रुपये असणार आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत 450 रुपयांची वाढ या तुरीच्या हमीभावात करण्यात आलेली आहे. त्यानंतर मूग पिकासाठी 8768 रुपयांचा हमीभाव यावर्षी करण्यात आलेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत 86 रुपयांची वाढ या मूग पिकासाठी करण्यात आलेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, भात पिकासाठी 69 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. ज्वारी पिकासाठी 328 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. बाजरी पिकासाठी 150 रुपयांची वाढ यावर्षी करण्यात आलेली आहे. तसेच नाचणी पिकासाठी 596 रुपयांची वाढ यावर्षी करण्यात आलेली आहे. तसेच मका पिकासाठी 175 रुपयांची वाढ गेल्या वर्षीच्या तुलनेत करण्यात आलेली आहे व तूर पिकासाठी गेल्या वर्षीचा हमीभाव हा 7550 रुपये होता, त्यामध्ये वाढ करून 450 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. मूग पिकात देखील गेल्या वर्षीच्या तुलनेत 86 रुपयाची वाढ यावर्षी करण्यात आलेली आहे. त्यानंतर तेलबिया पिके पाहूयात. <clears throat> भुईमुग पिकासाठी 7263 रुपयांचा हमीभाव यावर्षी ठरण्यात आलेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत 480 रुपयांची वाढ यावर्षी करण्यात आलेली आहे. सूर्यफूल या पिकासाठी 7721 रुपयांची हमीभाव ठरण्यात आलेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी 441 रुपयांची वाढ सूर्यफूल पिकात करण्यात आलेली आहे. त्यानंतर मुख्य पीक म्हणजे सोयाबीन. सोयाबीन या पिकासाठी यावर्षी 5328 रुपयांचा हमीभाव ठरण्यात आलेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत 436 रुपयांची वाढ या सोयाबीन पिकासाठी करण्यात आलेली आहे. गेल्या वर्षी 4892 रुपयांचा हमीभाव हा सोयाबीन पिकासाठी ठरण्यात आलेला होता. त्यानंतर तिळासाठी 9846 रुपयांचा हमीभाव या 2025-26 वर्षासाठी ठरण्यात आलेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत 579 रुपयांची वाढ या तीळ पिकामध्ये करण्यात आलेली आहे. त्यानंतर कारळे या पिकासाठी 9537 रुपयांचा हमीभाव यावर्षी ठरवण्यात आलेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत 820 रुपयांची वाढ या कारळे पिकामध्ये करण्यात आलेली आहे. त्यानंतर कापूस या पिकासाठी यावर्षीचा हमीभाव 8110 रुपयांचा जाहीर करण्यात आलेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत 589 रुपयांची वाढ या कापूस पिकासाठी करण्यात आलेली आहे. आपली पिके आल्यानंतर नाफेड किंवा पणन विभागाच्या मार्फत हमीभावाने खरेदी करण्यासाठी राज्य सरकारकडून खरेदी केंद्र राज्यात चालू करण्यात येणार आहेत. त्यावेळेस या हमीभावाने आपल्या मालाची खरेदी नाफेडमार्फत होईल. त्यावेळेस नोंदणी ही अगोदर एक महिनाभरापूर्वी सुरू करण्यात येईल. याबाबत देखील काही अपडेट असेल तर आपण नक्की देऊ. त्यानंतर आपण नोंदणी केल्यानंतर हमीभावासाठी त्यानंतर आपल्या मालाची खरेदी ही पणन विभाग किंवा नाफेडमार्फत केल्यानंतर हमीभावाने खरेदी केली आपल्या खात्यावर त्याचे देखील पैसे हमीभावाने येणार आहेत. धन्यवाद.